Hey you all lovely and beautiful people, this is the new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. आणि आता सकाळ झाली आहे आणि आता आम्ही बाहेर जाणार आहोत. आजचा दिवस खूप बिझी असणार आहे. बिझी ॲज इन आम्ही बाहेर जात असतो आणि सारखं फिरण्यामध्ये बिझी आहे. सो ते तुम्ही बघणारच आहात. आणि आता अ, मी त- त्याच्या आधी मला थोडंसं काम आहे. अ, थोडंसंच काम असतं मला, काम अ, कमी असतं, बाकी गोष्टीतच मी जास्त बिझी असतो. अ, थोडंसं काम आहे तर ते मी थप्पा करून येणार आहे. आणि ऑब्व्हियसली माझं जे फाय कोर्स मील आहे ते तो डब्बा मी घेऊन जाणार आहे. तर अ, बघूया आता काय चालले आहे किचनमध्ये खुडबुड. हे ब्युटिफुल, अजून मला थोडं जास्त दे, ओके? सिस्टरांना पण देईन थोडं, त्यांना पण अ, थोडं खायला मिळेल, त्यांना पण बिचाऱ्यांना खायला. सो जरा जास्तचा डब्बा दे.
एक गुडप्या, तुला जो डब्बा मिळतो तो आधी स्वतःचा खाऊन ये आणि काय ते नीट बघ, सगळे डब्बे उघडून बघ हा नीट, सगळे डब्यामध्ये काय ना काय आहे. म्हणजे काय रिकामे डब्बे पण सरकवते की काय? ह्या वेळेला सगळ्या डब्यामध्ये भरून दिले तर सांगते की सगळे नीट बघ म्हणून, सगळ्या डब्यामध्ये काय ना काही आहे. आणि अ, काय एक्स्ट्रा म्हणजे हा काय तिथे खायला जातो, पार्टी करायला जातो, इतकं एक्सायटेड कोण असतं बाबा डब्बा आणि हे सगळं घेऊन जायला. मला वाटतं हा फक्त आणि फक्त तो डब्बा मिळतो म्हणूनच जातो वाटतं कामाला, नाही तर ते पण गेला नसता. तेवढंच काहीतरी लालच हा लपलपा. ते सुद्धा असं भयानक डब्बा. म्हणजे त्या दिवशी तर मी एक रेसिपी बघितली मंडळी आणि मी कम्प्लिटली म्हणजे मला असं वाटलं की हे मी बघते की हे मी इमॅजिन करते की is it for real? म्हणजे असं कोण करतं? एका कुकरमध्ये हंडाभर पाणी घेतलं. आता मी तुम्हाला ना लिटरली म्हणजे मी हे मनाचं नाही बोलत आहे, मला पण असंच वाटलेलं की अरे मी काहीतरी चुकीचं बघते की मी स्वतः असं मनघडण रेसिपी बनवली आहे माझ्या माइंडने, पण नाही, मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप रेसिपी सांगते मंडळी. एक अ, कुकर घेतला पाच लिटरचा, त्याच्यामध्ये तीन लिटर पाणी ओतलं. त्या तीन लिटर पाण्यामध्ये तिखट, मीठ, हळद, धणाजिरा पावडर, गरम मसाला, जे पण तुमचे मसाले आहेत ते सगळे त्याच्यामध्ये टाकले वन बाय वन. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये वाटाणे टाकले, हिरवे भिजवलेले वाटाणे, आणि मग त्याच्यामध्ये अ, टाकला कच्चा कांदा, टोमॅटो वरून, आणि मग ते आणि मग त्याच्यामध्ये मीठ, थोडासा गूळ आणि त्याला झा आणि कोकम हे टाकून सगळं त्याला झाकण लावण्यात आलं आणि मग त्याच्या शिट्ट्या काढण्यात आला. आणि नंतर मग एका अ, पॅनमध्ये अम, अ, थोडंसं तेल घेऊन त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकून त्याच्यामध्ये ते वाटाण्याचं जे पाणी होतं, तिखट मीठ घातलेलं, ते पाणी कच्च्या कांद्यासहित ओतण्यात आलं आणि मग त्याला परत बॉईल करण्यात आलं आणि झाली वाटाण्याची वटाणा उसळ. माझ्या कल्पनाशक्तीच्या बाहेर आहे मंडळी. ज्या देवाला तो नैवेद्य दाखवला गेला तो देव पण म्हणत असेल, ये मेरे साथ क्या हो रहा है? ये क्या है? पानी में वटाणा है, वटाणे में पानी है और इसके अंदर ये कच्चा कांदा क्यों तैर रहा है? म्हणजे हे काय प्रकार आहे?
मला काय कळतच नाही अगं बाई, तू नंतर फोडणी देणारच होतीस, त्या फोडणीत ते ओतणारच होतीस पाणी, तर मग त्या फोडणीत कांदा परतवून काय ते कढीपत्ता, कांदा, जिरं, हिंग, मोहरी ते सगळं थोडं कांदा परतवून त्याच्यामध्ये नंतर ते जे तुझं पाणी आहे ते टाकलं असतंस तरी सेन्स बनतो ना. तू त्या पाण्यामध्ये कच्चा कांदा का टाकला? नाहीतर तू सिम्पल एकदम म्हणजे सिम्पल डोकं वापरून तू त्या कुकरमध्येच आधी थोडं तेल घालून त्याच्यामध्ये फोडणी देऊन त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि कांदा टाकून तो परतवून घेऊन, टोमॅटो परतवून घेऊन त्याच्यात मसाले घालून ते मसाले पण एक एकदा असे परतवून घेऊन त्याच्यामध्ये वाटाणे टाकून त्याच्यामध्ये मग तुझं हंडाभर पाणी टाकून जर कुकरची शिट्टी काढली असती तर वन पॉट मील पटकन अशी भाजी तयार झाली असती ना. हे काय उद्योग करते तू? हां, कच्चा कांदा पाण्यात टाकते, पाणी घेते, पाण्यामध्ये वाटाणे टाकते, मसाले टाकते, कच्चा कांदा टाकते, नंतर त्या पाण्याला फोडणी देते. अरे भाई, म्हणजे तू पागल आहे पागल आहे? हट. आणि त्या बिचाऱ्यांना येत रे बाबा, तू त्यांना हे असलं खायला घालून त्या नर्सना नर्सांना बिचारा करतोयस. नको त्या बिचाऱ्यांना तुझ्या घरचा डब्बा खायला देऊस, तू स्वतः खा. जेवढा खातोस ना तेवढा दिवसेंदिवस जास्तीत जास्त गुडप्या बनत चाललाय ना, ते बरं आहे तुझ्यासाठी. Good for you. Don't share. Sharing is not always caring. Just keep it to yourself. आणि मला मुळात एक गोष्ट कळत नाही की ही बाई ड्रायव्हर आहे की कॉन्टेंटसाठी काय करते काय, म्हणजे ह्या बाईच्या वागण्याला काही सेन्सच बनत नाही. काय तर म्हणे माझी मुलगी सकाळी रडत रडत गेली, मला खूप वाईट वाटलं, नंतर तिला मी व्हॅनमध्ये बसवलं आणि म्हणजे ती थांबतच नव्हती, ती रडतच होती, तिच्या मनात काय चाललं आहे कळत कळत नाही आहे आणि खरंच म्हणजे काय चाललेलं असतं. अरे तुला कसं काय करणार, तिला तिची झोप नाही होत अगं ए मठ्ठ बाई, दोन दोन वाजेपर्यंत तिला जागी ठेवते, नंतर सकाळी तिला परत सात वाजता. आता आता बोलशील मी नाही तिला जागं ठेवत, मी नाही, आम्ही ती स्वतःच जागी राहते. अरे जागी राहते म्हणजे तुम्ही काहीतरी तुम्ही एक काहीतरी स्केड्यूल फिक्स करा ना तुमचं. हे अनहेल्दी लाईफस्टाईल कधी लोकांना फक्त असं असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे आणि आपल्यासाठी आपल्याला वेळ द्यायला पाहिजे, आपल्याला असं करावं लागतं. हा गुडफ्या रात्री रात्री चार वाजता आपण बोलतो की आपण आता शूट करूया, मी थकते पण हा थकत नाही आणि त्याच्यामध्ये या मुलीची पण आम्ही फारफाट खातो. अरे हे कशाला फारफाट खाते तू? तिला वेळच्या वेळी झोपव, वेळच्या वेळी उठव, एक काहीतरी चांगली लाईफ लीड करा, काहीतरी लाईफस्टाईल. अरे तुझा नवरा नुसता नावाचा डॉक्टर आहे का, त्याला काय कळतं की नाही? हां येडपट कुठला नुसते. मला नाही माहिती तिला काय झालं काय नाही झालं, तिला वैतागली आहे ती. नुसतं दिवसभर नुसतं आपलं फिरवायचं फिरवायचं. आता एवढं पाय दुखत आहे तर पाय दुखतोय की काय होतंय काय माहिती नाही, म्हणून मग तरी पण तिला जाणं जरुरी होतं म्हणून मी तिला पाठवलं. अरे ठीक आहे, तू पाठवलं तर पाठवलं, पण तुला माहिती आहे की तिची आता आल्यावरती तिला झोपायचं असतं, तिची झोप पूर्ण होत नाही, म्हणजे ते तिला पण काय तू काय बनवता काय आहे तिचं, म्हणजे काय करता काय आहे तिला, तुम्ही लिटरली तिच्या आयुष्याची वाट लावताय, तुम्हाला कळतंय का? हां मठ्ठ, तुला तर डॉक्टर म्हणणं म्हणजे डॉक्टर ला शिव्या देणं आहे, डॉक्टरला एक शिवी आहेस तू म्हणजे माणूस. शी, डिस्गस्टिंग. कसं काय म्हणजे तिला स्कूलमधनं आल्याबरोबर लगेच तयार करून तिथे दादरला घेऊन गेली, म्हणे की ती आता खूप क्रँकी होते कारण तिला यायचं नव्हतं, तिची झोपायची वेळ. अरे मग तुला जायची गरजच काय आहे टवळे? अशी कुठली जागा नाही आहे जिथे असं काही मिळत नाही. तुमच्या इथे पण मिळतं ना, कशाला तोंड उचकटून जाता रे तिकडचा तो तो ना असं वाटतं ना मला की ना मोदींना सांगून तो ना तो फ्लायओव्हरच उडवून टाकावा या डोम. गरज नाही आहे. ही उठसूट आपली आपली उडते त्याच्यावरनं, उडते त्याच्यावरनं, अशी उडून अशी ना आपटली पाहिजे ना, कळेल मग. नुसती आपली फालतू कुठची. आणि नुसती तिथं तिला कंटाळा आला म्हणून मी तिला फिनिक्स मॉलला घेऊन आली, तिला खेळायचं होतं. अरे तिचे पाय दुखतायत ना आता, खेळायला बरी ताकद आली, नौटंकी पोरगी. हां, आईच तशीच, म्हणजे खरं खानदान तसं तसंच आहे, पोरं पण तशीच होत आहेत. काय नाटकं आणि काय. मुळात तर म्हणजे मिळायला पाहिजे की नाही तिला अभ्यास, तिला काय लहानपण तिचं एन्जॉय करायला काय काय आहे की नाही आयुष्यात तिच्या. सकाळी उठून तिला आपलं म कोंबायचं, मग तिथून आली की मग तिला आणि कुठेतरी घेऊन जायचं. असं पण नाही की बाबा आपण घरी तिला व्यवस्थित असं फ्रेशन अप वगैरे करून, आणि तुला रात्री रात्री भटकायची सवय आहे ना, मग थोडंसं तिला आराम करून नंतर थोड्या वेळाने निघायचं होतं ना. एवढं काय आहे म्हणजे घरात कोणालाच क अजिबातच कोणाची काही पर्वा नाही आहे, सगळे आपले चालले. आणि हिला तर कॉन्टेंट पाहिजे म्हणून आपली ड्रायव्हर पण बनते ही, तेवढी पण आहे ही बेशरमबाई. हिला तर असं वाटतं की असं लोकांना वाटेल की अरे वा सासूला घेऊन गेली आणि किती चांगली, किती गुणाची ग सून ती, काय नाही गुणाची फुणाची, कसलं काय. एखाद्या सासूला पण अक्कल पाहिजे. तिला काय वय बी फक्त मला वाटतं यांच्या घरात सगळे आकारानेच वाढले, फक्त उंचीने आणि असे वयानेच मोठे होत गेले, डोक्याने तर म्हणजे तिथेच आहेत. मूर्ख कुठले. गणपतीच्या डेकोरेशनचं गणपतीच्या डेकोरेशनचं म्हणून जाऊन काय घेऊन आली, कपडेच. म्हणजे किती कपडे यार ते, असे काहीतरी ते लास्ट टाइम सांगितलेलं ना ते मटेरियल ते कसलं तरी असं रस्त्यावरचं उचलून आणते, म्हणजे दोन दोन महिन्यांनी म्हणजे जायला निमित्त बरं. आणि गणपतीच्या नावाखाली तर यांनी म्हणजे अक्षरशः बाजार मांडलाय. गणपतीचं डेकोरेशन वगैरे, ते तुझ्याशिवाय तू करायला देणार आहे का डेकोरेशन? हां, तू नाही, तो गुडप्या फनी नाही, कोण नाही, आणि कसं काय कसं काय करणार? काय नाही, नुसते टाइमपास करायला गेले गेले नसते तरी चाललं असतं. नुसती सगळ्याची फरफट आणि वरून तोंड उचकटून बोलायला लाज पण नाही वाटत की ती मुलीला असं होतंय तसं होतंय, मला कळतच नाही काय होतंय. ते जे जात आहेत ना भसा भसा आणि ढसा ढसा, ते पण त्याच्यामुळेच. हे सगळं अनहेल्दी लाईफस्टाईलचे परिणाम आहेत, कळतं का तुला? अजून तर ती लहान आहे, अजून तर म्हणजे जसं जसे हॉर्मोनल चेंजेस होतील, जसं जसं अजून मोठी होईल ना, तसे तसे तुम्हाला कळतील मग परिणाम. तेव्हा त्या ह्याच्यात पण काय हेअर वॉश आणि हेअर सेट करायला गेली तर क सांगते मोठी की घरी नाही बोलली मला, ही पक्की चॅप्टर झाली आहे, घरी नाही सांगितलं, तिला माहिती होतं मी घरी असं बोलली तर नाही करायला देणार, म्हणून इथे आल्यावर बोलते, पटकन खुर्चीतच येऊन बसली आणि माझे हेअर सेट कर म्हणते, तुझ्या आधी माझं कर, असं कर, तुझ्याकडनंच शिकली आहे ती. आगे आगे देखो होता है क्या, आणि ही काय मोठी शौर्याची गोष्ट नाही आहे, अभिमानाची गोष्ट नाही आहे का फक्त म्हणजे ह्या लोकांना ना काही म्हणजे खरं प्राऊड करण्यासारखं ना ह्यांच्या मुलांमध्ये काय आहे, ना ह्यांच्यामध्ये काय आहे, ना काही काहीच नाही. म्हणून मग ह्यांना हे असं विकतचं घ्यावं लागतं. ह्यांना असं वाटतं की आपण जर काय नाही प्राऊड फील करू शकलो तर आपण स्वतःला करवून घ्यायचं. आजकाल सगळं विकत मिळतं ना, पैसा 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 फेकायचा आणि आपण सगळं काही आपण आपण स्वतःलाच खुश करायचं. बाकी असं तर आपल्याला नॅचरली किंवा जेन्युनली हॅपीनेस किंवा जेन्युनली आपल्याला प्राऊड फील करण्याचा मौका मिळेल की या नाही मिळणार ह्याची काही गॅरंटी नाही. म्हणून मग आपण आपलंच स्वतःचंच काहीतरी बनवायचं अवॉर्ड बिवॉर्ड आणि आपल्या मुलांना पण तसंच बनवायचं. नाही मिळालं तर बेटा आपण तसं आपल्याकडे fake डिग्री होल्डर्सची काही कमी नाही, सगळे तसेच आहेत, वकिलापासून डॉक्टरपर्यंत. तुझं पण होऊन जाईल, नो टेन्शन. गार्डनमध्ये पण तिने चान्स मारला. मुलांना तेच हवं असतं, त्यांना हॅपीनेस त्यांना छोट्या छोट्या गोष्टीत आहे. तिला गरज नाही आहे तुझ्या मॉलमध्ये फिरण्याची, तिला गरज नाही आहे कुठल्या तरी प्ले झोनमध्ये जाण्याची. त्याच्याऐवजी तिला तू घरीच थांबवलं असतं आणि घरी तिला संध्याकाळी जर एक दोन तास खेळायला जरी सोडलं असतंस ना तरीही ती खुश झाली असती, एकदम खुशी खुशी तिला खूप आनंद झाला असता. ते पण तू संध्याकाळी तिला ह्यासाठी घेऊन गेली कारण तुला तिथे ते स्टॉल लागलेले ते बघायला जायचं होतं, नाही तर ते पण घेऊन गेले नसतीस. इतकी म्हणजे इतकी बाईने तिला इतकं मटेरियलिस्टिक आणि इतकं म्हणजे ते सगळं असं आर्टिफिशियल ह्याच्यामध्ये ठेवलं आहे ना त्या मुलीला की खरंच म्हणजे ना अक्षरशः तिच्या बालपणाची वाताहत झालेली आहे. आणि आता it's beyond repair. आता काय नाही गेलं ते क्षण असतात ना ते त्या त्या वेळेलाच म्हणतो ना आपण, प्रत्येक एजचं एक आपलं आपलं एक युनिकनेस असतो, ते त्या त्या वेळेला ती ती त्या एजमध्ये त्या गोष्टी एन्जॉय केल्या जातात. एकदा ते वय उलटून गेलं की ती मजा राहत नाही. तसंच काहीसं या मुलीच्या बाबतीत झालेलं आहे आणि it's too late to realise that ना बचनी बोचूमॉन. तिला शॉवर खाली भीती वाटते म्हणे. काय नाही भीती भीती वाटत, उगाचच का कुठल्याही गोष्टीला ना जस्टिफाय करू नकोस बोचने, समजलं ना. फालतू सवयी लागतायत तिला, फालतूगिरी शिकवते, फालतूगिरी घरातनंच तिच्या अंगात इन्कल्केट होते, हे हे समजून जा. काय नाही तिला बाहेर बाहेरच्यांनी तिची वाट लावायची गरज नाही, घरातलीच माणसं पुरेशी आहेत वाट लागायला. पुढं सकाळपासनं ही बाहेर पडलेली आणि नुसतं आम्हाला पकवलं पंधरा मिनटं आपलं तेच हा ड्रेस तो ड्रेस ते ड्रेस काढून वेगवेगळे काढून काढून, तरी घरी येऊन म्हणते की माझं राहिलंच आहे अजून गिफ्ट घ्यायला, अजून परत आणि जाते. आणि त्या माणसाला म्हणते इसमें से कौन सा ज़्यादा चल रहा है, अच्छा ये तो ये सबके बॉडी पे दिखेगा, बॉडी पे दिखेगा क्या, बॉडी पे, हां काय म्हणजे स्पेशल आहे बॉडीवर घालायचा ड्रेस आहे का तो. अरे काय काय भाषा काय बोलते, बॉडी पे दिखेगा, सबके ऊपर सब लोग यही पहनेंगे, यही ज़्यादा फिर कॉमन हो जाएगा, असं काय काय बॉडी पे दिखेगा. बॉडी कशाला म्हणतात माहिती आहे का? बॉडीला आहे कपडे, बॉडी स्पेशल ड्रेस आहे का तो, बॉडी पे दिखेगा. तुझ्या जाऊ दे आता बोललीस ती बस.
आणि आटपाट नगरवाला मला सीन काय समजला नाही. म्हणजे आटपाट नगरला पहिल्यांदाच आमचं हे आहे, रक्षाबंधन आहे, आम्ही पहिल्यांदा करतोय. म्हणजे मला तर हल्ली असं वाटायला लागलं आहे की आटपाट नगर हे पार्टी डेस्टिनेशन बनत चाललं आहे. काही गेट टुगेदर पार्टी, म्हणजे ते आजोबा अडथळा होते आणि ते आता गेलेत तर म्हणजे सगळे सुटलेत आणि मजा झाली आहे असं वाटायला लागलं आहे एकंदरीतच. म्हणजे त्यांच्या असण्याने दुःखी होते आणि ते गेल्याने एखादा माणूस असतो ना जो गेल्यावर जास्त सुखी होतो परिवार, तसं काहीच ह्यांच्या बाबतीत आहे वाटतं. म्हणजे अक्षरशः सुटलेत, उठ सूट असं, म्हणजे सगळे सण समारंभ आपले तिकडेच जोरदार चालू आहे. म्हणजे कसं त्या घरामध्ये काही काय म्हणतो आपण त्याला, सुतक बितक काय, म्हणजे त्या घरातला माणूस गेलाय ना, काय आहे की नाही आहे, एकदम बिनधास्त आपले सण समारंभ जोरात चालू आहेत एकदम. म्हणजे असं अधेमध्ये कधीतरी होत असतं तिथे सेलिब्रेशन किंवा पर्टिक्युलर गोष्टीसाठी तुम्ही तिथे जात आहे, not every year but कधीतरी अधेमध्ये तुम्ही गेलात. आणि आता टर्न बाय टर्न असतं ना कधी कधी, म्हणजे समजा चार मावश्या असतील तर मग आज या मावशीकडे, नेक्स्ट इयर त्या मावशीकडे, मग मामाकडे, मग अजून असं असं असतं. तसं काहीतरी असेल तर गोष्ट वेगळी आहे. बट ह्यांचं तर तसंही नाही. ह्यांचं तर म्हणजे ही म्हणते की पहिल्यांदाच, मग ह्याच्या आधी कधी का नाही तुम्ही तिथे सेलिब्रेट केलं आणि आता असं काय? म्हणजे हे तर फक्त इतकंच प्रूव्ह होतं आहे की आता ते आजोबा नाहीत म्हणून तुमची मजा मजा चालली आहे. आणि आजी गेली आहे त्याचं तर काही हेच नाही आहे, म्हणजे वडिलांची आई गेली आहे त्याचं तर काही उल्लेखच नाही की बाबा तिकडचं काही कोण काही त्याचा आसभासच नाही, तर त्यांचं काहीतरी आणि वेगळं आहे. म्हणजे सगळीकडे आनंदी आनंद आहे. हे सगळी नौटंकी आहे यांची दाखवायचं. सगळेजण इतके मतलबी आहेत, एकापेक्षा एक मतलबी फॅमिली आहे ही, एक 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 नग आहेत नग. आणि त्या गुडप्याचं तर मला वाटतं की तो ह्याच्यानंतर आपल्या मण्यारनंतर त्याचाच नंबर आहे. मण्यारचं तरी पण आपण त्याला एक बेनिफिट ऑफ डाऊट देऊ शकतो, कारण त्याचं काय वर्क फ्रॉम होम किंवा काही काही असू शकतं, तो काही एवढा काही असा म्हणजे वेगळं प्रोफेशन नाही आहे त्याचं, नोबल तर नाहीच नाही आहे. तर पण ह्याचं काय, ह्याला कुठलाही सण समारंभ काही असं स्पेशल ओकेजन असलं की ह्याला सुट्टी असतेच असते किंवा हा मॅनेज करतोच करतो. कसं काय बाबा, म्हणजे कसं हे शक्य आहे? बाकीच्या डॉक्टर्सना जे दुसरे आहेत त्यांना काही त्यांची फॅमिली किंवा त्यांची फॅमिली त्यांना काहीच म्हणत नाही. त्यांच्या फॅमिलीने त्यांना असं सांगितलं की तुम्ही फनीसाठी सॅक्रिफाईस करा आणि त्यालाच त्याला जरुरी आहे बाबा, त्याचं तर असणं, त्याला सगळीकडे कॅमेरामन म्हणजे त्याचं सेकंड म्हणजे ॲक्च्युअल प्राईम प्रोफेशन ते आहे, तर त्याला करू दे. आणि म्हणजे काय तुझी इज्जत रे, तुझं काय लाज शरम, कोणाच्या पण घरी घुसताना कुठे पण त्या म आईबरोबर जातो आपल्या बायकोचा लोमता कॅमेरा घेऊन आणि मग लोमता बनवून आपलं फिरायचं, आपलं तिला कुठून कुठून गोळा करून द्यायचं. हा इथे कामाला लावलेला असतो नुसता. कसं ना ते शी, म्हणजे अक्षरशः कोणाच्या घरामध्ये घुसताना अरे तुझं प्रोफेशन काय, तुझ्याकडे लोकं आता डॉक्टर कमी आणि कॅमेरामन म्हणून जास्त बघतात. कोणाच्या पण घरात घुसताना आपला कॅमेरा घेऊन आला आला कॅमेरा पण आला तुझ्या बरोबर, दे इथे फोडते. अरे माझ्या घरात कोण असा असला असता ना, I swear मी हेच केलं असतं त्याच्याबरोबर.
यांचे रिलेशनशिप्स पण इतके वियर्ड आहेत ना. म्हणजे ती मायसा, ती कोणती ते प- चिमेच्या बाजूला तो मुलगा राहतो छोटा, त्याचा बड्डे होता, त्याला मामा मामा म्हणते. हिची आई म्हणजे ही बोची त्याच्या अ, त्याच्या वडिलांना अ, राखी बांधते. मग टेक्निकली जर तो बोचीचा भाऊ आहे तर मग मा मायसाचा तो त्याचे वडील मामा लागले पाहिजे ना. तो छोटा मुलगा कसा मामा लागतो? आणि छोटा मुलगा जर मामा लागतो तर मग त्याला राखी का बांधते? म्हणजे बोची तर दोघांनाही राखी बांधत होती, बोचूमॉन मोठ्याला पण बांधत होती, वडिलांना पण बांधत होती, मुलाला पण बांधत होती. म्हणजे यांचं रिलेशन काय आहे? म्हणजे काही कन्व्हिनियंटली काही करतात का हे लोक? नुसतं काय काय अर्थच नाही आहे त्यांच्या काही, काय सगळंच गौडबंगाल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या चुट्टीला काहीतरी ड्रेस वगैरे घेतला आणि मग चंचिताला काय दरवर्षी आपलं हां शुकवरच शुक करून टाकते. शुक अवे शू शू हे घे शुक आणि गो असं म्हणजे त्या चंचिताचं हालत आहे. म्हणजे काय. आणि काय आता मी तयार झाली आहे आणि this is my O T T. O T T काय असतं ते? ओ ओ टी डी असतं. अरे बाई, ओ टी टी, अच्छा O T T, O T टीचा फुल फॉर्म सांग काय आहे? This is my O T T. अगं बाई, हां, सो कॉल्ड फालतूची थर्ड क्लास थुकरट चिमकांडी चिपडी सोबो, स्वतःला काहीतरी समजते फालतू, काय पण मोठी ॲक्सेंटमध्ये बोललं म्हणून काही. अरे मोराला ना म्हणजे ना सॉरी कावळ्याला ना, अरे काय बोलते मी, कावळ्याला ना पंख लावले ना मोराचे म्हणून तो मोर होत नाही, समजली ना? तोच राहतो, तीच आहेस तू. ओ टी टी म्हणते, O O T D, outfit of the day. घे बोलली, तू सांग आता तुझ्या ओ टी टीचा अर्थ काय? येडपट कुठची, हट पागल बाई. अगं बाई, तुला शॉपिंगशिवाय दुसरं काही येतं का? हां, नुसतं ते ढुंगू जरा आकाराने वाढलंय तर मेंदू पण जरा वाढला असता ना तर बरं झालं असतं. ते तर प्रवचन देऊच नको. आमच्या लहानपणी आम्हाला असं वाटायचं, पण काही लोकांना आता पण असं वाटतं की आपल्याला तर भाव नाही, पण आपण काय केलं पाहिजे. मग आता मला असं वाटतं की बहिणीने पण बहिणीची रक्षा करते, तर बहीण पण करते, तर आपण बहिणीला पण रक्षा. जसं विथ the time आम्ही समजत गेलो की आम्हाला एकमेकींसाठीच आम्ही आहोत. आणि सिमिलरली फुगीला पण असंच वाटतं. अजिबात नाही, अजिबात नाही. आणि तू कुठल्या जमान्याची गोष्ट करते? हां, आम्हाला भाऊ बिऊ असून पण आम्ही बहिणी बहिणींना कधी कमी नाही लेखलं. बहिणींना पण तेवढाच मान, भावाला पण तेवढाच मान, सगळ्यांना सगळं काही. तू कुठल्या तुमच्या ह्याच्यामध्ये असेल फालतू असं कुठल्या तरी आळीत बिळीत असं काहीतरी बोळात गल्ली बोळात अशी थिंकिंग आमच्यात तर नाही आहे बाई अशी थिंकिंग. स्वतःचंच काहीतरी म्हणजे स्वतःच असं अज्युम करायचं की लोकांना असं वाटत असेल, अरे आपल्याला भाऊ नाही असं असं लोक विचार, कोण कोण विचार करतं, कोण लोक, कोण हे वो लोक, कोण हे वो चार लोक, हां आण पकडून इकडे दाखवते मी त्यांना. काय बोलते आले मोठे. आणि तुलाच असं वाटतं, त्या फुगीला काही नाही वाटत, समजलं ना? हां, त्याच्यासाठी मी तुला हे करेन की तू काहीतरी म्हणजे चल बाबा तू कॉन्टेंटसाठी किंवा मी किती चांगली आहे वगैरे दाखवण्यासाठी, पण ती ती तर तेवढी पण नाही, इतकी आळशी बाई आहे, इतकी आळशी बाई आहे, दातविचकी, नुसतं दातातनं काढते तेवढंच ते बस, तेवढंच काम, त्याच्यातनं फुरसत मिळेल तर बाकीचं सगळं करेल.
काय तुला तिने कुठे राखी बांधली, तिने काय केलं? आयडियली तिने तुला बांधायला पाहिजे, तू तिची मोठी बहीण आहे, पण तुझं तो उलटच आहे. आणि म्हणे फुगीला पण सेम वाटते, काय नाही वाटत तिला. अप्पल पोटी बाई दातुचकी ई ई ई केवढं ते तोंड फाकते. ते पण ड्रायव्हरच बनलेली, काय फायदा त्या फुगीचा. कधी नुसती मोठी उगाचच शायनिंग मारायला एवढं, अं, फक्त काहीतरी असं शूट वगैरे घ्यायचं असेल ना तर ड्रायव्हिंग सीटवर बसते आणि ॲक्टिंग करते बस, बाकी काही कामाची नाही आहे. आणि ही एकटीच बडबडत होती, कोणाला काही फरक पडत नव्हता. सगळे आपले आपण आपले मस्ती में आग लगी डुंगू के बस्ती में, असं त्यांचं आहे की तुला काय करायचं ते कर, तुझ्या डुंगूला आग लागू दे, पळा पळा, तू एकटीच पळत बस, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे, आम्ही तर मस्त मागे चिल मारतोय मस्तपैकी, तू चालव, ट्रॅफिक आहे काय आहे, इथं किती ट्रॅफिक लागला, इतका ट्रॅफिक आम्हाला इतका वेळ लागला यायला इथे एवढं आहे. आणि फनी अजून तिथे पोचला नाही आहे, त्याला पण खूपच वेळ लागला, तो पण ट्रॅफिकमध्ये अडकलाय. कोणाच्या चेहऱ्यावरची माशी पण हलली नव्हती, तू ट्रॅफिकमध्ये अडक नाही तर काय पण होऊ दे तिकडे, आम्हाला काय करायचं आहे, चालव गाडी, ड्रायव्हर कुठची. शी म्हणजे किती ना ते किती म्हणजे कॉन्टेंटसाठी ना अक्षरशः म्हणजे यांना ना दिल का चैन और रात की नींद आणि सगळं सगळं बरबाद. नुसतं असं म्हणजे आमचं लाईफ आमचं लाईफ आणि असं ते काय घंटाचं लाईफ आहे, कसलं लाईफ आहे, बकवास लाईफ. नुसतं दिखाव्यासाठी नुसतं असं रात्रंदिवस विचार करायचा की अरे आता काय काय हे राहिलं ते राहिलं. अरे आणि तुम्हाला माहिती आहे का आतली खबर, इकडे इकडे कान करा इकडे, इकडे ते आहे ना बस्टीन बस्टीन काय ना ते शिल्पा शेट्टीचं, तिथे गेलेली आहे, इन्स्टाला पोस्ट आहे. पिछवाड़े से अगवाड़ा लगाना फनी हमें ऐसे अंग लगाना, असा एकदम टिपिकल तो फोटो असतो ना असा, म्हणजे फनीची ती फेवरेट पोज आहे, त्या पोजमध्ये फोटो बिटो टाकले आहेत असे. आणि म्हणजे शेवटी बाबा जीव पडला भांड्यात एकदाचा, गेलो बाबा सगळे, ती मावसाड पण जाऊन आली, मला तू अजून फनी न्यायला नाही असं करून फनीच्या डोक्यावर थायते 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 नाचलेली दिसते. तर कधी येणार आता काय माहिती, कधी गेले कधी काय करतात. बघितलं ना किती वेला माणूस आहे हा, अक्षरशः म्हणजे पडीक पडीकला पण म्हणजे पडीक पडीक पण म्हणेल त्याला, मला हा माणूस नाही बाबा, मला ह्याची उपमा नको देऊ, कोणी कोणी ह्याला ओ-, ओन नाही करत रे बाबा. पडीक पण म्हणतो नाही भाई ये कोण आहे, हट शी ये गाली आहे, पडीक के लिए भी गाली आहे. आणि आजचा व्हिडिओ बघितला का तुम्ही मंडळी, मायनावाला, आई शपथ असली घेतली आहे, असली घेतली आहे हिची, नुसतं ब-, फक्त इतकं म्हणजे इतकं ना स्वतःची एम्बॅरसमेंट लपवायला फक्त आणि फक्त रडायला आलेली रे येडी बच्ची बच्ची बोचूमॉन. करे काय रे काय, म्हणजे इतकं ना एंट्री केल्यापासूनच अरे आले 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 वर्ल्ड रेकॉर्ड विनर आले बाबा, बेस्ट व्लॉगर आणि वर्ल्ड रेकॉर्ड, अरे सॉलिड एकदम. आणि त्याच्यामध्ये आपला डबे डुकरे किसी का नाही आहे ना, एका नंबरचा इतका म्हणजे असा निच्चळ माणूस आहे, चन्नीड माणूस. तर तो त्या माणसाने पण फुल हात धुवून घेतले, मस्त यांची खेचली, मस्त मजा मजा. अरे काय व्लॉगर नाही बाबा, बेस्ट कपल, रोमॅन्टिक कपल. अरे आहेत काय कुठे, अरे हसा हसा हसा, हस ना हलकट हस, फुल इज्जत फुल इज्जतचे ना असे ना काय केलं आता काय सांगू मी तुम्हाला मंडळी. आणि तिथून काय बोलू पण नाही शकत ना, म्हणजे आता त्याला तर रियालिटी माहिती आहे त्या कौरवला, तो कौरव तर मा आहे ना, तो तर आणि चार पावलं पुढे, त्याने तो फुलच काढून टाकली. आणि आता आता बोल ना, आता म्हणजे एकदम असं प्राऊड फील नाही होते का बोचू तुला? एकदम असं कर ना, ओ thank you thank you thank you so much. आणि जसे ती काय ते स्टाईल मारत होती, हां सोहळा केलास तर तेव्हा कशी अशी मटकत होती, तसं काहीतरी कर ना आता, चांगली ना तू अशी उघडी पागडी. आणि हां त्याच्यावरून मला आठवलं, अरे काय झालं काय नंगू पुंगू वेंचरचं, हां डुंगू पुंगू नंगू पुंगू काय म्हणजे एवढं शॉपिंग, अरे शॉपिंग करायचं आहे, मग एवढं घेतलं आणि मग योम योमसाठी आणि महिन्यासाठी वगैरे, मग ढुंगू पुंगूमधनं नाही, म्हणजे ढुंगू पुंगूने पण ढुंगू पुंगूमधनं नाही घेतलं आणि घरातले पण नाही यार, म्हणजे बिझनेसला सपोर्ट करत कुठल्या तरी लोकल शॉपमधनं घेतलं, पण ढुंगू पुंगूमधनं नाही घेतलं, नाही ढुंगू पुंगूमधनं घेतलं, नाही ढुंगू पुंगूच्या पार्टनर मम्मी पप्पा नेक्स्टमधनं कुठून नाही घेतलं. मी काय बोललेली मंडळी की काय नाही, म्हणजे ह्याच्याबरोबर जो संगत करेल ना त्याचा स्वतःचा जो बसा बसा या ना ते पण डुबणार, धंदा एकदम चौपाट होणार. म्हणजे हे म्हणजे एक सांगायची काही गरजच नाही, मला कळतच नाही की लोकांना हे कसं कळत नाही. आणि स्वतः वेंचर आणि आम्ही असं लक्की आहोत आणि आमचं असं आणि आमचं तसं आणि आता आम्ही आणि काय तर रिबीन बिबीन फीत बीत अशी कापली विपली आणि काय नावच नाही बिलकुल. अरे कोण येत नाही वाटतं, कोण काय कर, त्यांना पण समजलं वाटतं की काय तू म्हणजे हे काय मेहनत बिनत घेणार नाही, हे काय नाही, ह्यांच्याकडनं काय होत नाही, ह्यांना आपलीच कामं होत नाही, दुसरं काय ॲडिशनल करणार आहे. अरे पण ते कोणते मम्मी पप्पा तुम्हाला आधीच समजायला पाहिजे होतं. मी एवढं तुम्हाला सांगते, अरे तुम्हाला मी म्हणते काय, तुम्ही ऐकत जा जरा, स नीट कान उघडे ठेवून आहे ना, नीट आणि डोळे उघडे ठेवून नीट बघत जा जरा, दुनिया काय बोलते, कशा आहेत, काय आहे ते जरा बघायचं. इतना भी भोला नाही रहने का. आणि सगळ्यात मेन म्हणजे तर मला असं वाटतंय ना, ते जे आहेत ना मम्मी आणि पप्पा नेक्स्ट, त्यांनी तर ह्यांचीच चांगलं काटली आहे या ढुंगू पुंगूची, म्हणजे या डुकऱ्याची. म्हणजे अक्षरशः म्हणजे काय ना नाव ना काय ना काय, कोणी काही विचारलं तरी पण तो त्या मम्मी पप्पा नेक्स्टलाच डायरेक्ट करतो, वेबसाईट नाही नावाची, काय नाही, फक्त आणि फक्त ह्याचा असं फक्त असा जीव शांत केला की बाबा तू काहीतरी नाव दे आणि तुझ्या मुलीला आपण वापरूया, आणि तुला जाम चूल आहे ना मुलीला प्रोजेक्ट करायची तर कर. पण आता कळलं ना तुला, नाही हो पाहिलं बा तुमसे, नाही तुझ्या मुलीमध्ये तो दम आहे, समजलं ना? एबी एबी बेबी बेबी.
चाटेगिरी केली ना काय नाही, ते ना असावं लागतं आणि त्याच्यासाठी ना मेहनत करण्याची तयारी असावी लागते. ते तर तुझ्याकडनं होत नाही, त्याच्यामुळे तू खाण तशी माती, ही पोरगी पण तशीच असणार आहे. तर त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं काहीतरी असं म्हणजे कोळशातनं हिरा येतो पण ते सगळ्यांच्या बाबतीत होत नाही. डुकरात म्हणजे चिखलातनं डुक्करच येतं. आणि इथं बोचूची तर मस्त, आणि बोचू डिझर्व्ज it. म्हणजे जसा ढबी वागतो आणि जिथे चान्स मिळेल तसं तिला पाण्यात बघतो, तिची खेचतो, तर त्याच्यामुळे Bochu deserves every bit of it. म्हणजे तिच्याशी असं वागणं ती डिझर्वच करते. आणि ते काय ते पाया पडत होते तर दोघं म्हणजे फनी तर एक नंबरचा लोमते आहे, बसली रे बसली की लगेच आला चिकटायला, जिथे चान्स मिळेल पूजा बिजा काय कुठे पण का कुठेही चालतं, त्याला वेळ काळ काय लागत नाही. म्हणजे जिथे मोके पे चोका मारून घ्यायचा तर बसला, त्याच्यावरून पण त्याची खिल्ली उडवली, हं, जोडीने पाया पडतायत आणि वा काय मन्नत आहे का, हे आहे का, ते आहे का. आणि बोचूला अजून एक ऑब्सेशन आहे की कोणी काही असं म्हणजे काहीतरी असं वेगळंच असं सहज पण बोलत असेल ना की अरे एक मुलगा होऊ दे किंवा अरे एक अजून एक आणा, भाऊ आणा, बहीण आणा, तर लगेच हिला एकदम उकळ्या फुटतात. आणि मग असं म्हणायचं हॅ हट मी नाही, हट हट <laughs> शी, म्हणजे किती किती घाणेरडी बाई आहे यार ही. काय म्हणजे तुला नाही इंटरेस्ट आहे तर तू नको ना, मग ते तू हायलाईट पण करू नको. नंतर असं ना हे शी हे हट मला नाही आणि लाजायचं बिजायचं. ए बोचू, जेवढं ना आपल्याला शोभतं तेवढंच केलं पाहिजे, अति नाही करायचं, समजली ना बोचू मन. फक्त गॅजेट काढ तेवढंच शोभतं तुला, फालतूगिरी कमी कर जरा. आणि जरा दुसऱ्यांच्या घरी गेलीस ना तर जरा इज्जत बिज्जत जरा तुझ्या नवऱ्याला तर नाहीच आहे कुठे पण येत असतो, त्याला तर जाऊच दे, पण तू तर काय थोडी तरी बाकी असेल ना जरा थोडंसं आटपतं घ्यायचं. बसली तिथेच, सगळे त्यांच्या घरातले पाहुणे पण गेले तरी पण बाबा निघायचं ना नाही, तिथे दरवाजात उभी राहून अजून चालूच आहे. अरे जा ना जा ना, घर दार बीर काय आहे की नाही, तुझ्या मुलीला शाळा बिळा आहे की नाही, उद्या रडली की परत येशील कॉन्टेंट घेऊन, जा ना, चल फुट. सो मंडळी, that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं होलसम पॉडकास्ट खूप आवडलं असेल. आणि म्हणजे जितकं काही मला बोलायचं होतं ना तितकं मी बोलून घेतलं. आज ॲक्च्युली मी करणार होती वेगळ्या एका कॅरेक्टरवर, पण आजचा सकाळचा व्हिडिओ आला आणि म्हटलं की नाही रे, हे बहुत ही जादा पाहिलं पोरा आहे, हिला आधी आधी निपटून घेऊया, म्हणून आज हिला निपटलं. आणि आज जे कॅरेक्टर घेणार होती ते मी उद्या घेईन. तर ते कुठलं आहे ते तुम्ही गेस करता करू शकता तर करा बघा, नाहीतर काही काही हरकत नाही. So that's it for the today's podcast मंडळी. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन कॅरेक्टरसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासला.